हान हान उडी, हे हे हान उडी आनंद दादा, ए उडी हान हान दे आनंद दादा उडी. बघा कशी उडी हाणते. तोंड झाकून घ्यायचं, तोंड झाकून घ्यायचं.
जा तिकडे जा.
जा तिकडे पलीकडे. हा, जरा हे बोलायचं, हे, इकडे जा तिकडे जा. हान उडी,
हे
चल तिकडे पलीकडे. पप्पा पप्पा पप्पा, हान उडी आनंद दादा, उडी हान.
हे हाण उडी चल. हे हाण उडी इकडे इकडे माझ्याकड.
तिकडे जा, तिकडे जा. नाही नाही हान इकडे उडी, हान उडी, हान हान उडी, उडी हान.
हे हाण उडी चल लवकर ये वर. हे तू हाण उडी.
हाना पटापटा उड्या माफ करायची नाही काय. हा हान हान मटका. ए ए बघ, हे मटका बसला, मटका मस्त बस. ए हान मटका. ए दाव्याच्या लांब उडी हाणायची दाव्याच्या. तोंड झाकून घे, तोंड झाकून घे.
आ सुटलं मामा कोण बांध मग.
काय नाही इकडे या अलीकडे दमाने, काय नाही होत. घाबरायचं नाही, घाबरायचं नाही. तोंड झाकून घे, तोंड तसं तोंड झाकायचं. तोंडात पाणी जात असतं मग घाबरतो माणूस. तोंड उघडं ठेवलं की तसं होत असतं. पाय कशाला वय हाता काढतोय, वय हाता कशाला काढतोय? त्याला चांगलं समजा नाही ते झपका म्हणा. त्याला सांग समजा बघ, सांग लंगडी करते हिडी काय द्यायची का
हे? हाणली ना गटकाळी एक.
नाही का घट होते जरा.
हा हा.
ए, जा बजरंग बली! हे बघ, हे बघ आनंद दादा, हात असे मधल्या मध्ये हलवायचे, पाय असे हलवायचे, तोंड बंद करायचं, तोंडात पाणी जाते. चला या पटापटा लवकर.
मामा अशी उडी असं करायची, अशी घ्यायची.
चल इकडे. ह्याला सांगा जरा, जरा ह्याला सांगायचं.
मांडी पण करू शकतो.
हा ह्याला ह्याला सांग.
हो, ह्याला पण पोहता नाही पो.
पोवा येत नाही रे, बेस्ट लय.
ह्याला पण नाही पोहता पो.
कोणाला?
बघ ह्याला.
हा.
बघ बघ ही कशी करते लेकरं. बघ बघ हाणू उडी. काय मोही गेला हाना जास्ती हाणतील डोक्यावर.
पाय पावर खाली तुम्ही.
चल पो.
तोंड झाक, तोंड झाक, तोंड झाकायचं.
ए पिल्या पलीकडे हाण तिकडून, त्या पुढं नको आणू.
आता वरी चालू नको. खाली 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 करायचं.
लांब पलीकडे हाण. का दिला करायचं काय?
आता माझ्या
नाही बरं आहे की तसंच.
ए, पंडित
हा टाक चल.
काय करायचं, मध्ये मधल्या मध्ये असं करायचं, पाय फक्त हलवायचे, बुडत नसते, घाबरायचे नसते.
एक उडी टाकू दे मला.
ए जा हाण उडी लवकर.
पाय फक्त असं हलवायचे, आपण चालायला तसं हात हलवायचे.
टोक टोक पलीकडे हाण ना तिकडं पलीकडं.
पलीकडे हलके
तसं असते काय? फुटन डोकं.
इथून हलव, इथून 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 इथं हाणायचे. हाण इकडे मारा पलीकडून हाण दोघं संग. तू इथं हाण, मी इकडे हाण. हाण हा हाण इथं मार. हा
जाऊ दे जाऊ दे बुडू दे.
या इकडे तसं करता का?
ए पिल्या ए
पाणी उडवायचं नाही अंगावर.
गाठला ती.
इकडे इकडे तसं कर.
ए पिल्या त्याला धरू नको.
इकडे चल, इकडे
ए, तिथं करू.
जा ना, कडाला जा तिकडे,
नाही त्याला.
जा कडाला, कडाला जा म्हणा.
अरे एवढं नुकसान पाण्याची होईल.
अरे मला काय
अरे कुठे?
मी नाही काय
ओय, थोडं बाजू सर इकडे. ओय बाळा, ओय बाळा, ओय बाळा.
हा ना,
ए इकडे अलीकड.
चल चल वर.
हा तन्वी भाऊ, तन्वी वरती बघ.
थांब, गुडघ्याला लागलं.
तन्वी,
हा इकडे.
तन्वी बाजू सर रे. तन्वी बाजू सर. ए थांब.
काय लागलं? हा, दमाने चालायचं, कडाला आलं की पाय घसरत असते.
काय लागलं?
ना ना सगळा येऊन पडा इकडे.
ए त्याच्या अंगावर कुठं उडी हाणतंय? त्याला तिकडं न्या. त्याच्या अंगावर नसतं हे करायचं, त्याला
त्याच्या अंगावर कशाला उडी हाणतोय?
लागत असत. लांब लांब उडी हाणायची असते.
ओय बाळा,
इथे इथं लागत असते. तसं काय तसं बुडीतो काय?
ओय बाळा, ओय बाळा, ओय
तसं इकडून एकाला पाणी धरायचं नसतंय, त्याच्या जीव गाठून गेला असते.
तन्वी इकडे सर, इकडे.
ओय, थांब ए, मी बुडून येतोय.
तोंड उघडं ठेवायचं नाही रे, त्याला सांग की
ए, ऐक ए, थांब मी बुडून येतोय.
आर तोंड नाही असं नाक बंद करायचं.
तोंड बंद करायचं.
श्वास असं श्वास बंद करायचं दोघं.
हा, तोंड बंद करायचं, बंद करायचं नसतंय.
नाक
हो हो इकडं हे खेकडं आला हे बघ की.
हा, काय पाहिजे?
बुडून येऊ का मी? तिथनं उडी मारा नाही येऊ का बुडून?
नवीन पवायला असलं की दर्जात पाणी जात.
नवीन नवीन जर जाते जरा माहिती.
हा.
ए आलो खूप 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 खूप.
ए, ओके.
आ!
जाऊ. ए, आलो.
आ! आ, ते दोन उडी मारून पाण्यात येते.
बरं उडी ना चल.
ए, पंडे लवडा बुडो नाही
बुडू का? बुडू का?
बघायचं
काय? चल पाण्यात बुडू, चल. घे बे.
हा
एक दोन तीन. आहा! ए, इथं बघा इथं. हो हो. अभिषेक भाई येतो का इथं? इकडं बघ, पाटे, इकडं बघ.
तीच पाव. बुडू नको. हा, हा, मग बुडू. ए, बुडू नको, बुडू नको, ए, बुडू नको.
हा? नाही.
थांब. ए, तन्मय, दोरीकड जा, दोरीकड.
हो हो हो.
आलो थांब.
रोटी अशी. रोटी
ठीक आहे.
हन उडी
ए तिकडे कडाला जा पिले.
हॅलो.
मोडीच असं.
हम्म.
ए, जाऊ का? एक.
हन त्याची सोडायची, हन.
एक.
तोंड बंद करून घ्यायचं.
दोन, हॅलो. एक, दोन, तीन.
असं
हा हाल हाल तिथलं खाल्लंच खाल्लंच आहे खाल्लं.
काय कुठं
खालून खालून आहे इकडे, इथून इथून हाण. हाण.
ए, जाऊ का तन्मय?
याच्या जवळ जाऊ नको, जवळ जाऊ नको, इकडे काय असं करायचं नाही.
दिसतोय. ए, तन्मय.
आडवं हो, आडवं उभं नसतं व्हायचं.
असं.
आडवं हो.
ए, तन्मय. ए, मी दिसतोय का बघा.
जा, जा खाली,
ए खाली नको जाऊ म्हणा बस नको.
जाऊ दे की खाली जाऊ.
हा हा.
आडवं व्हायचं असं, आडवं आडवं, उभं नसतं पोहायचं. ए पोरा
नाही येते हवा हवा शिकत असते.
बस झाली का?
हम्म.
दिसतो का रे? तोंड दाखवतो का तन्मय मला?
दोन चार उड्या हाणल्या.
मग चालूच आहे अजून.
कसं झालं व्हिडिओ? किती चालूच आहे का?
तूच दाखवतो का? नाही, पळत असतो लागलं बाहेर.
बघा, पोवायचा आनंद एक चालू आहे पोरायचा.
होय.
हो.
पाणी पाणी.